नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया व्हाईट पुलाव. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक दीड वा दीड वाटी तांदूळ एक अर्धा तासापूर्वी धुवून असं पाणी काढून ठेवलेलं आहे. हे अर्धा किलो चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, धणेपूड, जिरेपूड, बिर्याणी मसाला, दही, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ असं सर्व साहित्य लावून मॅरिनेट करून ठेवलेलं आहे अर्धा तासापूर्वी. आणि खडे मसाले घेतले, सर्व जे खडे मसाले असतात ते घेतले, लवंग, दालचिनी, जायफळ घेतलेले आहेत थोडे, हे पावडर मसाले घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. चला तर आता आपण व्हाईट पुलाव करूया. सर्वप्रथम आपण गॅस चालू केलाय केलाय त्याच्यामध्ये तेल ओतूया. जरा जास्तच तेल ओतायचं. खडे मसाले घालूया तेलात. मसाले चांगले फ्राय झालेले आहेत तेलात. आता आपण कांदा घालूया, कांदा आणि मिरची. आता याच्यात तेजपत्ता पण घालायचा असतो, पण आता आपल्याकडे सध्या नाही आहे तेजपत्ता, म्हणून आपण घातलेला नाही. हा कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला फ्राय झाले, त्यात आपण एक टमाटर पण घालायचं आहे. आता हे पण चांगलं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये ते पावडर मसाले घालायचे. आपल्याला याच्यामध्ये हळद अजिबात घालायची नाही, आपल्याला हा व्हाईट पुलाव करायचा आहे. अद्रक लसूण पण आपण याच्यामध्ये घालूया. मॅरिनेट करताना पण त्याच्यामध्ये चिकनला लावलेले अद्रक लसूण. आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया मसाल्यामध्ये. आता हे चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये थोडं मीठ घालूया, एक अर्धा चमचा. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. एक असं दोन मिनिटाला वाफ येऊन देऊया. आपण झाकण ओपन करून बघूया. बघा किती पाणी सुटलेलं आहे याला चिकनला. आता हे चांगलं मिक्स करूया.
आता त्याच्यामध्ये तांदूळ घालूया, पण धुतलेले तांदूळ घालूया. ते तांदूळ अगदी हलक्या हाताने असं मिक्स करायचं, आता ते तुटतात. आता आपण एक किटलीमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय, ते आता ओतूया. वाटी तांदूळ घेतलं होतं, ते भिजवून आपण त्याच्यामध्ये आता थोडंसंच एक अडीच वाटेच पाणी ओतायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं शिजून देऊया आपण. आता इथे एक तवा ठेवलेला आहे, चांगला तापलेला आहे पाच मिनटं. आता त्याच्यावर हे आपण दम देण्यासाठी ठेवू. आता एक गॅस स्लो करूया आणि एक दहा मिनटं याला दम देऊया. गॅस बंद करूया आणि बघूया आपला चिकन व्हाईट पुलाव तयार झाला आहे. पण ओपन करून बघूया याचं झाकण. वाव, बघा किती छान झालेलं आहे. छान झालेलं आहे, याला दम पण छान बसलेला आहे. आता आपण डिश सर्व करूया. याला या पुलावला याखनी पुलाव पण म्हणतात, व्हाईट पुलाव पण म्हणतात, एकदम टेस्टी लागतो. तर आता आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे चिकन व्हाईट पुलाव. तुम्ही सुद्धा असं घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.